श्रीराम समर्थ श्रीराम. पंचभूते त्रिगुणाकार अवघा वायोचा विकार, जाणीव नेणिवेचा विचार वायोची करिता श्रीराम. वायो नसता कैची जाणीव, जाणीव नसता कैची नेणीव, जाणीव नेणिवे सठाव वायो गुणे श्रीराम. जेथे मुळीच नाही चळण, तेथे कैचे जाणीव लक्षण, म्हणून वायोचा गुण नेमस्त जाणावा श्रीराम. एकापासून एक झाले, हेक उगेची दिसोन आले, स्वरूप मुळीच भासले त्रिगुणभूतांचे श्रीराम. ऐसा हा मुळींचा करदमू, पुढे पष्टतेचा अनुक्रमू, सांगता एकापासून एक उगमू, हेही खरे श्रीराम. वायोचा करदम बोलिला, तयापासून अग्नी झाला, तोही पाहता देखिला करदमुची श्रीराम. अग्नीपासून झाले आप, तेही करदम स्वरूप, आपापासून पृथ्वीचे रूप, तेही कर्दम रूपी श्रीराम. येथे आशंका उठिली, भूतांस जाणीव कोठे देखिली, तरी भूतात जाणीव हे ऐकिली, नाही वार्ता श्रीराम. जाणीव म्हणजे जाणते चळण, तेची वायोचे लक्षण, वायो अंगी सकळ गुण मागा निरोपिले श्रीराम. म्हणून जाणीव नेणीव मिश्रित, अवघे चालिले पंचभूत, म्हणून या भूतात जाणीवासे श्रीराम. या पंचमहाभूतांचं वर्णन आणि पंचमहाभूतांची लक्षणं समर्थांनी विस्तारानं या ठिकाणी आपल्या समोर ठेवलेली आहेत की ही पंचमहाभूतं जी आहेत, ही पंचमहाभूत आणि तीन गुण म्हणजे सत्व, रज आणि तम असे तीन गुण मिळून अष्टधा प्रकृती निर्माण झाली.
ही अष्टधा प्रकृती आहे. हा वायूचा विकार म्हणजे हा मूळ मायेचा विकार या ठिकाणी वर्णन केलेला आहे समर्थांनी. त्यातून काय निर्माण झालं, त्याच्यातून काय कशाची प्राप्ती झाली किंवा काय निर्माण झालं, तर त्याच्यातून अहम ब्रह्मास्मी ही जाणीव जागी झाली. म्हणजे मी ब्रह्म आहे या उक्तीची किंवा या वर्णनाची आतून एक अशी कुठेतरी ते स्फुरण झालं, त्यातून अहम ब्रह्मास्मी ही जाणीव त्या ठिकाणी जागी झाली. आपण पाहतो परमार्थामध्ये की अहंकार म्हणजे मी कोणी आहे, मी ब्रह्म आहे असं परमार्थाच्या दृष्टीनं म्हणणं सुद्धा अहंकाराचं लक्षण आहे. आपण ते मी ब्रह्म आहे असं म्हटल्याशिवाय ते कळणारही नाही, ते लक्षातही येणार नाही. तसं मी माणूस आहे असं म्हटल्याशिवाय किंवा असं सांगितल्याशिवाय माणूसपणाची किंवा माणसाची लक्षणं आणि माणसाची जाणीव त्याच्यातून आतून त्याला होते आणि तो त्याला ते म्हणणं क्रमप्राप्त होतं. तसं अहम ब्रह्मास्मी जे आहे ही अहम ब्रह्मास्मी जाणीव त्याच्यातून निर्माण झाली आणि त्या पाठोपाठ अज्ञान ही नेणीवही प्रगट होते. आता ही अज्ञान जे आहे हे अज्ञान खऱ्या अर्थानं तसं बघायला गेलं तर मी ब्रह्म आहे असं म्हणणं हे अज्ञानाचं लक्षण आहे, पण अहम ब्रह्मास्मी ही जाणीव त्या ठिकाणी जागी झालेली आहे आणि हे सगळं मूळ मायेचं, ही मूळ मायेची सगळी करणी आहे. मूळ माया हे सगळं निर्माण करते आहे आणि हे सगळं मूळ मायेमुळेच निर्माण झालेलं विश्व किंवा ही मूळ माया जी निर्माण झाली ती त्रिगुण आणि पंचभूत एका मागोमाग एक आली आहेत असं या ठिकाणी आपल्याला समर्थ सांगतायत. परंतु एक लक्षात घ्या अशी सूचना समर्थ करतायत की हे सगळं कशामुळे घडतं, कारण प्रत्येक घटनेच्या पाठीमागे, प्रत्येक कार्याच्या पाठीमागे जशी एक शक्ती असते, जशी एक प्रेरणा असते, जसं एक कुठला तरी एक शक्तीचा प्रवाह त्याच्या पाठीशी असतो, तसं हे सगळं जे आहे, ही सगळी जाणीव, हा सगळा प्रकार जो आहे, हे सगळं वायूचं चलनवलन झालं, वायू निर्माण झाला. आणि आकाशामध्ये जेव्हा वायू निर्माण होतो आणि त्या वायूमुळे काय झालं की त्याच्यामुळे त्यांना अस्तित्व एक प्रकारचं या गुणांना प्राप्त झालं. आणि म्हणून हे जे त्रिगुण आहेत, सत्व, रज आणि तमो, ही पंचमहाभूत यांचं मिश्रण आहे, हे खरं आहे. परंतु अष्टधा प्रकृती एका मागोमाग एक प्रगट होत गेली हे सुद्धा सकृत दर्शनी आपल्याला खरं मानावं लागतं.
म्हणजे आता हा विषय आपण थोडासा समजावून घेऊ की हा मूळ मायेत हा जो कर्दम म्हणजे मिश्रण साठवलेला आहे, ते वायूचा कर्दम पूर्वी सांगून झाला, त्या वायूच्या कर्दमाचं वर्णन करून झालं, त्यापासून अग्नी आणि अग्नीपासून पाणी आणि पाण्यापासून पृथ्वी अशा प्रकारचा हा क्रम या ठिकाणी लागला. आता हा कर्दमाचा खेळ इथे चांगल्यापैकी निर्माण झालेला आहे आणि यथा समर्थ आपल्याला त्या जाणीवेबद्दल सूचना देत आहेत की ही जी जाणीव आहे ती जाणीव कशा प्रकारची आहे की जाणीव म्हणजे जाणतेपणाचं चलन, जाणतेपणाची जाणीव, जाणतेपणाचं लक्षण काय आहे, चलन काय आहे, तेच जाणतेपणाचं जे चलन तेच वास्तविक वायूचं लक्षण आहे. वायू जेव्हा निर्माण होतो तो निर्माण झाल्यानंतर वायूचं लक्षण काय असतं, तर वायूचं लक्षण वायूच्या अंगी सगळे गुण आहेत, पण वायू नसूनही चालत नाही. आणि वायू जर निर्माण झाला तर वायू हे अशा प्रकारचे गुण निर्माण करतो. आपण जर पाहिलं तर खूप प्रचंड उकाडा आहे, प्रचंड माणसं अगदी उकाड्यानं हैराण झालेली आहेत. एखादी वायूची किंवा त्या वायूची जेव्हा लहर येते, एखादी झुळूक वाऱ्याची येते, तो वायू जेव्हा अगदी स्पर्श करून जातो थोडासा, तेव्हा किती बरं वाटतं. म्हणजे ते वायूचं लक्षण जे आहे, वायूचं लक्षण प्रथमांगी आपल्याला त्याचा अनुभव आपण जेव्हा घेतो तो प्रथम सकृतदर्शनी आपल्याला त्याची जाणीव होते. आणि या वायूचं स्वरूप कसं आहे तर समर्थ या ठिकाणी सांगतात, हे लक्षात घ्या की जाणीव म्हणजे ते जाणतेपणाचं चलन आणि तेच जाणतेपणाचं चलन हे त्या वायूचं लक्षण आहे आणि त्या वायूच्या अंगी सगळे गुण आहेत. वायूच्या अंगी गुण नाही आणि वायूच्या अंगी कोणत्याही प्रकारची गुणाची प्राप्ती नाही असं नाही, वायूच्या अंगी सगळे गुण त्या ठिकाणी सामावलेले आहेत. म्हणून जाणीव म्हणजे जाणतेपणाचं चलन, तेच तर वास्तविक वायूचं लक्षण आहे. आणि या वायूच्या अंगी सगळे गुण आहेत हे सुद्धा पूर्वी जसं सांगून झालं तसं पुन्हा पुन्हा समर्थ या ठिकाणी जाणीव आणि नेणीव यांच्या मिश्रणातून पंचमहाभूतांचा व्यवहार चालल्याची पुन्हा आपल्याला इथे जाणीव करून देत आहेत. आता याच्यातून आपण काय घ्यायचं, याच्यातून आपण काय शिकायचं, तर याच्यातून आपल्याला परमार्थाच्या दृष्टीनं किंवा ते परब्रह्म तत्व समजावून घेण्याच्या दृष्टीनं परब्रह्माच्या मध्ये जे जे काही प्रकार येतात, परब्रह्मामध्ये काय काय सामावलेलं आहे, या विश्वामध्ये काय सामावलेलं आहे, या चैतन्यामध्ये काय सामावलेलं आहे, चैतन्याच्या अनुभूती आपण घेत असतो.
रोज दैनंदिन जीवनामध्ये आपण त्या चैतन्याच्या अनुभूतीमध्ये जगत असतो, पण हेच ते चैतन्य याची जाणीव मात्र आपल्याला असत नाही. म्हणून सुरुवातीला पाहिलं आपण की पंचमहाभूत ही त्रिगुणाकार आहेत, हे एकदा आपल्याला समजल्यानंतर त्या पंचमहाभूतांचं निराकरण, त्या पंचमहाभूतांचा अभ्यास, त्या पंचमहाभूतांची लक्षणं ही कशासाठी आपण पाहायची आहेत, कशासाठी ते आपण त्याचा विचार करायचा आहे, तर हे सगळं आपल्याला शिकायचं आहे किंवा जाणून या सगळ्या गोष्टी परमार्थाच्या दृष्टीनं फक्त समजावून घेण्यापुरत्याच मर्यादित आहेत. हे मात्र आपल्याला कधीही विसरायचं नाहीये. मग ती पंचमहाभूत असतील, ती अष्टधा प्रकृती असेल, ते वायू असेल, आकाश असेल, पंचमहाभूत असतील, आणखीन काय काय वेगवेगळ्या सगळ्या प्रकारानं असेल, आकाश असेल, वायू असेल, अग्नी असेल, तत्व असेल, वेगवेगळी तत्व सांगितलेली आहेत परमार्थामध्ये. पण या सगळ्यांचं सार किंवा या सगळ्यांचं सांगण्यापाठीमागचा समर्थांचा उद्देश, संतांचा उद्देश हा एकच आहे की हे सगळं जाणून त्याचा त्याग करावा लागतो. मग तुम्ही म्हणाल त्याग करण्याऐवजी जर आम्ही याचा विचारच केला नाही कुठल्या गोष्टींचा तर चालेल का? त्याचा विचार केला नाही तरी चालू शकतं, पण या माध्यमातून एकदा गेल्यानंतर बघा, आपण एखादी आपल्याला कला प्राप्त करून घ्यायची आहे तर त्या कलेची प्राप्ती करून घेत असताना वेगवेगळे अवांतर विषय सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी परीक्षेसाठी आपल्या समोर आणले जातात. एखाद्या विषयाचं ज्ञान करून घेण्यासाठी त्या विषयाला अनुसरून असणारे प्रश्न विचारले जातातच, पण ज्या प्रश्नांचा किंवा ज्या विषयांचा या नोकरीशी किंवा या मुलाखतीशी काही संबंध नसतो असेही काही प्रश्न विचारले जातात की त्यांना ते पाहायचं असतं की याला सगळं माहिती आहे की नाही. म्हणजे जनरल व्यावहारिक ज्ञान सुद्धा त्या ठिकाणी पाहिलं जातं की ही व्यक्ती आपल्या कंपनीत घेत असताना किंवा आपल्या कारखान्यात कामासाठी घेत असताना, कार्यालयामध्ये कामासाठी घेत असताना या व्यक्तीला सगळ्या म्हणजे बाहेरचा अनुभव आहे की नाही, जगाचा अनुभव आहे की नाही. आणि मग सगळ्यात महत्वाचा विषय असतो की याला सगळा अनुभव आहे, अशा अनुभवी व्यक्तीचा पहिला नंबर लागतो. हे मी का सांगितलं आपल्याला? हा सगळा जो विषय समर्थ इथे सांगतायत तो खरं परमार्थाच्या दृष्टीनं आपल्याला अगदी ह्या क्लिष्ट विषयाचं काही आपल्याला देणं घेणं नाहीये परमार्थाच्या प्राप्तीसाठी.
एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी, एवढं एकदा म्हटलं की संपला विषय सगळा. आणि समर्थ तर दासबोधामध्येच म्हणतात, काहीच न करुनी प्राणी राम नाम जपे वाणी, तेणे संतुष्ट चक्रपाणी, भक्ता लागी सांभाळी श्रीराम. नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर, काहीच न करुनी प्राणी राम नाम जपे वाणी, तेणे संतुष्ट चक्रपाणी भक्ता लागी सांभाळी. गोंदवलेकर महाराज सुद्धा आपल्या भक्तांना सांगतात की तुम्ही फक्त रामाचं नाव घ्या. रामाचं नाव घेतलं ना की या सगळ्या विषयाचं गुणरूप निरूपणाचं काय करायचं ते मी बघतो, त्या पंचीकरणाची काय व्यवस्था लावायची असेल ती मी लावतो, त्या अष्टधा प्रकृतीचं काय करायचं ते मी पाहतो. खरं काय हरकत आहे हो, पण आपल्याला नाही जमत. आपण त्याचं नाव नुसतं घ्यायचं म्हटलं तरी सुद्धा नाव घ्यायला लागलं, नामस्मरण करायला लागलं की हे सगळे विषय समोर येतात. आणि हे सगळे विषय का येतात त्याचंच तर हे विवरण आहे. हे का होतं? सत्वगुणी माणसामध्ये रजोगुणाचा त्या ठिकाणी जेव्हा उगम होतो किंवा तमोगुण त्याच्यामध्ये ते कार्य करत असतो, या तिन्ही गुणांचं मिश्रण त्या साधकांच्या मध्ये जेव्हा होतं तेव्हा ते गुण त्याच्याकडून ते कार्य करून घेण्यासाठी त्याला प्रवृत्त करतात आणि त्याच्यामध्येच तो तिथेच अडकून पडतो. पण हे इतकं सोपं आहे की ते जर सगळं काहीच करायचं नसेल, या सगळ्या कुठल्याच ह्याच्यात पडायचं नसेल, तर मग सद्गुरु वचनी विश्वास पूर्ण तेची सत्शिष्याचे लक्षण. याच्यातून जर सुटका पाहिजे असेल, या सगळ्या क्लिष्ट गोष्टी आहेत आणि या सगळ्या क्लिष्ट आणि अवघड गोष्टीतून जर आपल्याला सुटका करून घ्यायची असेल, जर याच्यातून बाहेर पडायचं असेल, हे समजावून घ्यावं. पण समजावून घेण्यापुरताच हा विषय असतो महत्वाचा. वास्तविक पाहता परमार्थाच्या दृष्टीनं याची काहीही आपल्याला आवश्यकता असत नाही. त्याचं कारण असं की जे प्राप्त करून घ्यायचंय, ज्या तत्वाशी आपल्याला एकरूप व्हायचं आहे, ज्या तत्वाशी आपल्याला पूर्णपणे त्याच्याशी समरस होऊन जायचंय, त्याच्याशी एकरूप व्हायचं आहे, जसा मिठाचा खडा पाण्यात टाकल्यानंतर ते मीठ एकदा विरघळून जातं, साखर पाण्यामध्ये टाकल्यानंतर ती जशी विरघळून जाते, लिंबू पाण्यामध्ये पिळल्यानंतर ते लिंबाचा रस तो पाण्यामध्ये जसा एकरूप होऊन जातो, तसा हा भक्तीचा रस त्या ज्ञानाच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतर भक्ती आणि ज्ञानाचं जेव्हा एकत्रीकरण त्या ठिकाणी मिश्रण होतं, त्याच्यातून निर्माण होतं ते वैराग्य निर्माण होतं. आणि हे इतकं साधं, सोपं, सरळ आणि सोप्या मार्गाने जायचंय, पण सोपा मार्ग सोडून अवघड मार्गामध्ये आम्हाला गेल्याशिवाय चैन पडत नाही बुवा. मग चैन पडत नसेल तर मग या हे गुणरूप काय आहे, पिंड ब्रह्मांड काय आहे, पंचीकरण काय आहे, याचा अभ्यास करा. आणि हा विषय समजावून सांगत असताना समर्थांनी दोन्ही पर्याय आपल्या समोर ठेवलेले आहेत. एक तर हे सगळं अभ्यास करून चिंतन करून तुम्ही पुढे जा, अन्यथा मला शरण या, रामाला शरण जा, म्हणजे तुम्हाला काहीच करण्याची आवश्यकता नाही. आजच्या दासबोध चिंतनामध्ये आपण हे या ठिकाणी समर्थांच्या कृपेनं चिंतन पाहिलं. उद्याच्या दासबोध चिंतनामध्ये समर्थ आपल्याला कोणता विषय आपल्या समोर ठेवणार आहेत ते आपण पाहू. जय जय रघुवीर समर्थ.